करून मित्रांनो, कष्ट करून खाणाऱ्या माणसाला लाज कशाची? ना गाडीची लाज असते, ना कपड्याची लाज असती, ना अवतार खराब आहे त्याची लाज असते. कारण की मी कष्ट करून खातोय, कुणाला भीक मागून तर खात नाही, मग लाज कशाची?
हं, हं. बरं, असू द्या.
हा माझं नाही, ह्याच्यावर कमेंट केली पाहिजे मित्रांनो, बरोबर आहे का चूक आहे?
हं. हं.
कष्ट करून खातोय म्हणजे काय हे का?
धुवा हात पाय आता.
हा, मला नाव ठेवतात माझी गाडी फुटली म्हणून. मला फुटली असेल, काय असेल माझं नियोजन?
<chuckles> जुडून घ्यावा मग. किती दिवस असतं?
हा
चार दिवस झालं की आता. किती आठवडा होऊन गेले की.
बरं मित्रांनो ऐका ऐका, तुम्हाला सांगतो मी हिला काय म्हणलं पंधरा दिवसापूर्वी, आता विषय काढलाय तर काढतो.
जुडून घ्यायची असते काय आहे या? हं. हं.
तर दरवाजा बसवायची आधी आणि वरची काच बसवायची आधी आणि लाईटीचं आणि पीयूपीचं काम म्हणलं पन्नास हजार रुपये बुलेटला भरतो.
हं.
अं, मनापासून सांगतो, मला बुलेट लय आवडते, हिला माहिती आहे.
<chuckles>
पाच वेळा जाऊन कोटेशन आणले
अहो, आपलं पुढं काय वाढलंय आपल्याला?
मी, पाच वेळा जाऊन कोटेशन आणले, चार वर्ष झालं म्हणतोय मला बुलेट घ्यायची आणि मला बुलेट लय आवडते. म्हणून मी काय म्हणलं, एक मस्तपैकी जाऊन बुलेट घेऊन येतो. बुलेटची कि बुलेटची किंमत एक थांब ना, बुलेटची किंमत एक लाख पंचेचाळीस हजार आहे.
हो, इथं एक वांग आहे मस्त. हाय. हं.
मस्तपैकी जाऊन म्हणलं एक बुलेट घेऊन येतो.
हं.
सत्तर हजार डाऊन पेमेंट भरायचं, चार हजार हप्ता येईन फेडायचा आणि रोज बुलेटवर जायचं आणि रेशमा वहिनी समोर बुलेटची रेस करत जायचं.
कुठं दिसतंय?
हं.
मी मी त्याच्यापेक्षा डबलीने घेईन, तुम्ही माझा नाद नका करत जाऊ.
<chuckles> हा ग, हो इकडं आहे.
आणि नाद कुठं करायचं ते पण कळलं पाहिजे, कुणाचा करायचा नाही. माझा तर कवाच करू नका, मला नाही गावला अशी वेळ.
आणि
ये इथं, हो हो इथं आहे, ये इकडं. हो का वांग तिला दाखवते, हो का.
हे माझा विषय संपला नाही, माझा विषय संपला नाही.
ये पुढं.
ए बाय, त्यांचा विषय घेत जा.
हा, आणि दुसरं काय म्हणलं, रेशमा वहिनीने चार्जिंगवरची स्कूटी आणली,
हा तक तिथं. हा. हं.
मग आणली की मी तुमच्यापेक्षा मागायची आणली, जास्त जात पन्नास हजार माझं.
चार्जिंगवरची स्कूटी नाही आणली, चार्जिंगवरची स्कूटी आणली. तर माझं काय ठरलं, एफ झेड घ्यायची होती, एफ झेड ती पण नाही घेऊन दिली.
हं. गपचूप.
ठीक आहे. तर ह्या ह्या अशा तऱ्हेने आज काचाचं काम झालं आपलं. त्यांच्याकडे म्हणजे फ्रेम बनवून गेल्यात पण काच बसली नाही, पण बसल दोन दिवसात शंभर टक्के बसल.
ते फ्रेम बनवून गेलेत. छान. हं. इकडे आहेत अजून वांगी बाई.
हा, शुक्रवारी शुक्रवारी त्यांना म्हणलं या काच बसून जावा मस्तपैकी छान, आणि एकदम छान चाललंय माझं.
हं. अरे वा.
त्याच्यामुळं कुणालाही त्रास घ्यायची काही गरज नाही, जास्त त्रास होऊन देऊ नका.
अरे वा.
काही लोकांना त्रास होतोय.
रेसमा म्हणेल का?
हा, नाही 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 काही लोकांना. आणि काल मी रेशमा वहिनीला एक फोन आलता मित्रांनो, आणि काल ती मी फोन ऐकला, मी कान देऊन ऐकला. आणि रेशमा वहिनीला काय सांगितलं माहिती का मी, जर मी इथं उभा आहे, जर तुम्ही सांगितलं मोहरच्या व्यक्तीला तर आपल्या दोघांचं कायमस्वरूपी भांडण. तर रेशमा वहिनी गालातली गालात हसते,
हसत असेल. अहो लाज नसल्या लय पण बोलत जाऊ नका.
इकडं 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 इकडं. तर तर
तुमचा आणि माझा सवाल तरी आहे का?
सवाल तरी आहे का तुमचा?
काल काल काय केलं, मी एक फोन ऐकला, अरे बापरे माझं कुटाळ,
असू द्या हो. असू द्या सरा, जा तिकडं तुम्ही हात पाय धुवा.
तर माझं कुटाळ करावं पण
आता आंघोळ करायची बघा.
रेशमा वहिनी त्रास होऊन देऊ नका.
इकडे ये, इथं वांग आहे तुला देते.
तर रेशमा वहिनीला फोन करून कुठं करण्याआधी विचार करायचं, मी रेशमा वहिनीपाशी आहे का नाही, जावं नाही.
जावा तुम्ही.
हा, आणि माझं कुठं करताना मला लय छान वाटतं, भारी वाटतं.
ते फ्रेम बसवली तरी मस्त वाटतंय ना.
आम्हाला धंदा आहे तर आम्हाला काम आहे, तुमची गोळा करत बसा, आम्हाला नाही तेवढं.
काचा बसवायला येणार होते बरं का, पण ह्यांचंच थोडंसं कलरचं वगैरे काम राहिले त्याच्यामुळं, नाही तर काचा मागच्याच आठवड्यात बसल्या असत्या.
आमचंच काम.
पण ह्यांच्यामुळे हो की पण हाय वांग येडे.
काय चाललंय तिकडं काय माहिती.
कोणाचं दाखव की वांगी कसली बाई, एकदा एकदा बघू दे की आपली आपले सगळी आधुनिक पद्धतीची शेती.
आणि तर
म्हणजे ह्या ह्या वांग्यांना बघा कशी वाटतात वांगी सांगा.
चला आता आपल्याला उद्यापासून नवीन बागा करायची की तयार.
हा बाग करायची तयार.
काय करायचंय काय करायचंय
इथं वांग्याची ह्याची झाडं लावायच्यात. वांगी कशी वाटली बरं, वांगी खायला कशी भारी लागतात.
सगळं लावाय आपण पण असलीच आणायची मिरची, वांगी, टोमॅटो, घेवडा,
हो वहिनी?
अजय अंकुरच.
वाल, वाटाणा, भेंडी, मुळा, परत ना आणि गो काय म्हणतात त्याला
बरोबर.
अगं मी ह्याच्यात दोन प्रकारचे आणल्यात. हा काळं वांग
मोटर झालेली नीट केली हो
हो
आणि अजय अंकुरचं वांग.
केली मोटर झालेली
मोठी मोटर नीट केली. तुम्हाला काय वाटतं
मोठी मोटर चालूच आहे.
बारकी बारकी.
आम्हाला काय एवढं बालिश समजलं काय?
तर अशी आपली वांगी आता म्हातारी व्हायला लागल्यात, कारण उन्हाळ्यापासून खातोय आम्ही वांगी, तरी अजून फुलं कळी लय लागली वांग्याला हो का.
नाही नाही तसं नाही, त्याला वांग्याला आता छाटायचं,
आणि गवारीचं तर एकच झाड आहे, किती पांगले हो का.
पण गवारतानी खाया भेटली ना.
होय किती वेळा पुरींच्या डब्याला केली हो का. आता बी तोडायला आल्यात अजून शेंगा, गवारीच्या शेंगा, वांगी, हिरव्या मिरच्या हो का,
चिमणी आली माझी, चिमणी आली.
हिरव्या मिरच्या. आणि तिची वही तर दोन दिवसाला संपते, माझं तर डोकं आउट करते पोरगी.
चिमणा कुठे गेलतो?
तुम्ही म्हणसाल ही तळवट असा जरा वा वल्ला झाला होता पावसाने, ती सुकाय टाकलाय, घडी करून ठेवून द्यायचा.
काय गेलतो? काय आणलं पप्पा?
सायकल.
काय आणलं पप्पा? काय आणलं
अयो वही तर नाहीच आणली, लॉलीपॉपच घेऊन आलेत.
पप्पा? काय आणलं
वही नव्हती का?
पप्पा? काय आणलं सांगा.
पप्पाच घरी नव्हते.
दे लॉलीपॉप मला, ते ती लॉ तो तो
मी काय
हातात काय?
दिखला का ते? दिख दिख
पैसे
आई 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 या आ.
माझी माझी स्वीट घडली. मला मला एकच बाळ आवडतं, मला दुसरं बाळ आवडतच नाही. तर असू द्या. कसा गेला आज शाळेचा दिवस?
जबाबी अभ्यास कर.
दिलाय चांगलं.
हात पाय तोंड फ्रेश झाली?
नाही नाही
झाली का बघ.
ही फडकलेला झेंडा फडकलेला.
काय
बर बर, असू दे. छान छान. प्रॅक्टिस करत होती, काय म्हणायचं, सराव सराव चाललेला. हा,
प्रॅक्टिस. आत्यांनी धूर केला तिकडं रानात, मच्छर चावतात त्याले. आणि कसं झालंय सनसेटचं वातावरण बघा कसं वाटतंय. कोणाकोणाला अशा वातावरणात राहायला आवडतं खरंच. अशी राना रानात राहायची मजाच अशी वेगळी आहे, मस्त वाटतं. मी सुकाय टाकला टॉवेल वला करता आणि तिथं नेऊन कपाटावर फेकता. काय येत येत आहे का पाणी नळीला? तर कसं झालंय वातावरण सांगा एकदा कमेंट करून. मस्त झालेले.
गमेल्यातलं पाणी होतं.
चला आता स्वयंपाकाला लागावं लागेल. एकदा ह्यांना चहा बनवून द्यायचा. आणि आज काय आमच्याकडे झुणका भाकरी आहे. मस्त मध्ये बेसन करायचंय गरम गरम, मिरची, कोथिंबीर, जिरी, लसूण टाकून मस्त मध्ये बेसन करायचं. घरच्या डाळीच्या पिठाचं बेसन करायचं आणि आपली ज्वारीची भाकरी करायची मस्त मध्ये. बेसन आवडतं? <laughs> बरं. आणि तिकडं पण व्हिडिओ चाललाय, तिकडं पण एकदा जाऊन येते मी एकच मिनिट, बघू काय म्हणतात ते. अरे देवा गेली बाय. बरं जाऊ द्या. इथं बसले अभ्यास कराय. बरं कर. नाव लिहायचं दोन वेळा. पॅड घ्यायचं हाताखाली बाबे.
मला प्याड नाही.
बरं दुसरं काय तरी घे.
पाठी पण नाही.
अनुष्का दिसतंय का तुला? लाईट लावली नाही
डब्ल्यू डब्ल्यू.
काय? अनुष्काचं अक्षर कसं आहे सांगा बरं एकदा. दाखव की. थांब थांब, नीट काढ की, नीट काढ की. हा हो का अनुष्काचं असं अक्षर आहे.
हे बघा अक्षर. काय दाखव.
शब्द शब्द लिहिल्यात इथं.
आई साहेबाला काय फोन बिन केलता का?
चला तर आता बनवते चहा. चला दूध थोडंच आहे. असू द्या.